मला त्या माणसाची भीती वाटत नाही ज्याने विविध प्रकारच्या हजार किक मारण्याचा सराव केला आहे, परंतु मला त्या माणसाची भीती वाटते ज्याने हजार वेळा एक किक मारण्याचा सराव केला आहे. ब्रूस ली. सर्वकाही एका वेळेस एकाच गोष्टीवर, एकाच कामावर आणि एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याबाबत आहे. तुमचे ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही जी कृती करता त्याची पुनरावृत्ती व्हावी यावर लक्ष केंद्रित करा. पुनरावृत्ती तुम्हाला तज्ञ बनवते. तुम्ही प्रावीण्य मिळवता. कोणत्याही एका क्षेत्रात प्रभुत्व न मिळवता अनेक क्षेत्रांमध्ये निपुण असणे हे एका विशिष्ट क्षेत्रातील तज्ञ असण्यापेक्षा कमी पात्र आहे. जो एका कौशल्यात सर्वोत्कृष्ट आहे तो सर्व कौशल्यांमध्ये सरासरी असलेल्यांचा आरामात पराभव करेल. जर तुमच्याकडे एखादे कौशल्य असेल आणि तुम्ही त्याचा दररोज सराव केलात तर तुम्ही तुमच्या क्षेत्रात शंभर टक्के यशस्वी व्हालच.